काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत.
मंदिराच्या सभामंडपाचे काम सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत तेथील सर्व व्यवहार रामनामाच्या घोषात चालत होते. मीही आता त्या सर्वांबरोबर जय जय श्रीराम, जय हरी श्रीराम असं सारखं म्हणू लागलो. श्री महाराज माझं निरीक्षण करीत होते. एक दिवस मला म्हणाले, बाळ, तू सुतार मिस्त्री आहेस ना? मी होय म्हणून उत्तर देताच मला म्हणाले, बरं, मग आता इथे ही सुतारकीची कामे चालू आहेत. एखादी गोष्ट तुला येईल का करता? पाहू बरं तुला काय करता येते ते करून दाखव. तेव्हा मी एक सुंदर खिडकी तयार केली. ती पाहून महाराज खुश झाले, परंतु इतर सुतार कारागिरांच्या पोटात मात्र गोळा उठला असावा हे त्यांच्या चेहऱ्यावरून माझ्या लक्षात येत होतं. महाराज काय समजायचे ते समजले. ते म्हणाले, ठीक आहे. मग म्हणाले, उद्या तुला अनुग्रह द्यायचा आहे. तू सकाळी लवकर उठ व कुंडावर स्नान करून लवकर मंदिरात ये. मी आपला एक साधासुधा मनुष्य, एवढ्या लहान वयात माझ्या ज्ञानात अनुग्रह वगैरेची भर पडलेली नव्हती. त्यामुळे हा काय प्रकार आहे हे आधी मला काही समजलेच नाही. परंतु तरीही श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी मी सकाळी स्नान वगैरे करून मंदिरात आलो. रामाला व महाराजांना नमस्कार केला. रामाच्या पुढे पूजा संकल्प करून महाराजांनी मला गुरुमंत्र दिला, काही नियम सांगितले. मी महाराजांना पायावर डोके ठेवून नमस्कार केला तेव्हा मला अत्यंत आनंद होत होता. मनात विचार आला की पिशवी चोरीला गेली तेव्हा किती वाईट वाटत होतं, परंतु आता पिशवी गेल्याचा आनंदच वाटू लागला. कदाचित पिशवी चोरीला गेली नसती तर आपल्याला हा योग जीवनात कधीतरी प्राप्त झाला असता का?
हा 8-10 दिवसांचा मिळालेला महाराजांचा प्रेमळ सहवास कधी स्वप्नात तरी मिळाला असता का? गार हरवून मला हिराच प्राप्त झाला होता. श्री महाराजांनी मला काही नियम सांगितले आणि मला म्हणाले, साखरखेर्ड्याला गेल्यावर रोज राममंदिरात जाऊन रामाचं दर्शन घेत जा. त्यात कधी खंड पडू देऊ नकोस. काम करतानाही नाम सोडू नको. मग तो दयाळू रामराणा तुझा अत्यंत प्रेमाने सांभाळ करील बरं. पुढे म्हणाले, एखाद्या वेळी कामामुळे जर तुझं रामदर्शनाला जाणं झालं नाही तर तुला एक मोलाची गोष्ट सांगून ठेवतो, ती लक्षात ठेव. तुमच्या साखरखेर्ड्याला प्रल्हादबुवा राहतात, ओळखतो का त्यांना? मी हो म्हटल्यावर मला म्हणाले, त्यावेळी तू प्रल्हाद महाराजांचं दर्शन घेत जा, म्हणजे तुझा रामदर्शनाचा नियम मोडणार नाही. अरे, ते मूर्तिमंत रामच आहेत बरं बाळ. श्री महाराजांच्या मुखातून आलेले हे उद्गार ऐकून माझ्या अंतःकरणात लख्ख प्रकाश पडला. आपण ज्यांना केवळ एक सात्विक वृत्तीचे व साधुवृत्तीचे गृहस्थ समजत होतो ते प्रल्हाद महाराज साक्षात रामरूप आहेत. केवळ एका पिशवीच्या मोबदल्यात गुरुमाऊलींनी श्री प्रल्हाद महाराजांच्या रूपात मला राम दाखवला होता. नंतर साखरखेर्ड्यास आल्यापासून ते श्री प्रल्हाद महाराजांचे दर्शन त्यांना रामस्वरूप जाणून व त्यांच्या पायावर मस्तक ठेवून रोज नियमाने घेत असत. श्री प्रल्हाद महाराज देहात असेपर्यंत त्यांचा दर्शनाचा हा नियम चालू होता. एका सामान्य शिष्यापुढे आपल्या सत्शिष्याची महती श्री सद्गुरू महाराज गात होते. अहो, सत्शिष्य आपल्या सद्गुरूंची महती गाताना आपण सर्व सर्वत्रच पाहतो, परंतु सद्गुरू जेव्हा सत्शिष्याची महती गातात तेव्हा त्या सत्शिष्याची काय योग्यता असली पाहिजे, काय असेल त्यांची आंतरिक स्थिती. अंजनी मातेसमोर रामरायांनी असाच हनुमंताचा गौरव केला होता, स्तुती गायली होती. श्री समर्थकृत अंजनी स्तुती पहा. लंकेहुनी अयोध्ये येता राम लक्ष्मण आणि सीता, हनुमंते अंजनी माता दाखविली रामा. चौघी केला नमस्कार, काय बोले रघुवीर, माते तुझ्या कुमरे थोर उपकार केला. सीताशुद्धी याने केली, लक्ष्मणाची शक्ती हरिली, राक्षससेना निर्दाळिली एकटी याने. माते तुझ्या उदरी जाण, हनुमान जन्मला रत्न, एवढे माझे रामायण याचेनी योगे. रामायणातून हनुमान काढला तर माझ्या रामायणाला काहीच अर्थ नाही. एवढी राम हनुमंताची स्तुती करतात. श्री रामानंद महाराजांनी प्रल्हादाची आंतरिक स्थिती काय आहे तेच बाळाभाऊ मिस्त्रीला समजावून सांगितलं होतं. त्यांचं बाह्यरूप आपल्या चारचौघांसारखंच होतं, परंतु हृदयात मात्र अनंतकोटी ब्रह्मांडनायक प्रभू रामचंद्र भगवान अखंड निवास करीत होते. याची देही ते राम झाले होते.
बाळाभाऊ येथे केवळ निमित्त कारण आहेत. त्यांच्या निमित्ताने आम्हा सर्वांना माझा प्रल्हाद काय आहे, कोण आहे, कसा आहे हे कळावं म्हणून त्यांचा हा प्रपंच होता. आम्ही गुरु शिष्य एकरूप झालो आहोत. आता आमच्यात भिन्नता न मानता त्यांचा अनुग्रह घ्या, असं रामानंद महाराज त्यांच्याकडे अनुग्रह घेण्यासाठी आलेल्या भक्तांना सांगत असत. खरोखर असं भाग्य किती सत्शिष्यांना मिळते. ज्या सत्शिष्याची कीर्ती स्वतः त्यांचे सद्गुरू गातात अशा सत्शिष्यांची गणना करण्याचं ठरवलं तर कालिदासांनी म्हटल्याप्रमाणे अनामिका सार्थवती बभूव असंच होईल. कदाचित अनामिकेवर बोट ठेवण्याची पाळीच येणार नाही. तेव्हा आपणही रामरूप जाणून महाराजांचं दर्शन घेत जाऊया. असो. साधकहो, मालाड येथे परमपूज्य श्री तात्यासाहेब केतकर यांच्याकडे झालेला गुरुपौर्णिमेचा उत्सव आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.